आपला ॲटिट्यूड असा ठेवा की ज्यांना तो समजला तर समजला, नाही समजला तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. संयम आणि माफ करण्याची ताकद माणसामध्ये असली की तो नक्की यशस्वी होतो. मोठं होण्यासाठी कधीतरी लहान होऊन जगावं लागतं. सुख मिळवण्यासाठी दुःखाच्या सागरात पोहावं लागतं. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नाही. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजे जिंकणे होय. ओळख ही नावात नाही, स्वभावात असावी लागते आणि मेहनत केल्याशिवाय श्रीमंत होता येत नाही. ज्या लोकांनी वेळ पाहून नकार दिला ना, त्यांना वेळ काढून सांगा की वेळ जरी तुमची असली तर काळ हा माझाच येणार. मित्र किती आहेत हे महत्त्वाचं नाही, तर त्यातले किती जण मैत्री निभावतात हे महत्त्वाचं असतं. मनात कितीही दुःख असले तरी चेहरा मात्र नेहमी हसरा ठेवा, कारण दुनिया चेहरा पाहते, मन नाही. आनंदाचं नातं ही पैशाशी संबंधित नसतं, तर ते नातं हृदयाशी संबंधित असतं. कधीच असे म्हणू नये की आपले दिवस खराब आहेत. ठणकून सांगावे की काट्याने काढलेला बी पण गुलाब आहे. भले यशस्वी होण्याची खात्री नसेल, परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे. लक्ष्य साध्य करण्यासाठी केवळ चांगले विचार असून उपयोग नाही, तर त्या विचारांना योग्य प्रवाहात आणणारी चांगली माणसं मिळणं महत्त्वाचं आहे. जी माणसं दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची क्षमता ठेवतात, ईश्वर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच कमी होऊ देत नाही. वाईट दिवसात सगळ्यांनी मजा घेतली, पण लक्षात ठेवा, दिवस बदलायला वेळ नाही लागत. कॉलेज लाईफमध्येच आपण आपले आयुष्य जगून घेतले पाहिजे, कारण त्यानंतर तर फक्त करिअर आणि पैसे कमवण्यासाठी जगावं लागतं. हरलात म्हणून लाजू नका, जिंकलात म्हणून माजू नका. काही वेळेला ना समोरच्याला समजावत बसण्यापेक्षा सरळ त्याची लायकी दाखवलेलं केव्हाही चांगलंच. आत्मविश्वास हा स्वतःमधून येतो, त्यामुळे स्वतःला आत्मसात करा. पैज लावायची असेल तर स्वतःसोबत लावा. जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हराल. आयुष्य हे एकदाच मिळते, त्यामुळे ते मनापासून जगले पाहिजे. उद्याची चिंता न करता आजच्या काळात जगणे गरजेचे आहे. आत्मविश्वास तिथे कामा येतो जिथे आशा सोडावी अशी वाटते. आत्मविश्वास हा सूर्यासारखा असतो. तुम्ही जितकी मेहनत कराल तितकाच अधिक चमकेल. कॉन्फिडन्स हे एक प्रभावी अंजन आहे. हे ज्याच्या डोळ्यात लकाकत असेल त्याला कसल्याही काळोखातून अचूक मार्ग दिसतो. स्वतःवर विश्वास असणे म्हणजे आयुष्याच्या युद्धाचे नेतृत्व करणे होय. कष्ट अशी ही चावी आहे जी नशिबात नसलेल्या गोष्टींचे सुद्धा दरवाजे उघडते. एखाद्या गोष्टीविषयीची भीती आपल्या आत्मविश्वासाला तडा पोहोचवता कामा नये.